सर्वांना नमस्कार. श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. व्हिडिओच्या टायटलवरून तुम्हाला आजचा विषय कळालाच असेल की आज आपण एनर्जीविषयी बोलणार आहोत. ऊर्जा, आपण ज्याला ऊर्जा म्हणतो. तर मला खूप यातलं काही नॉलेज नाही आहे, पण मी ज्या गोष्टी माझ्या घरामध्ये करते आणि ज्याचा मला खूप छान सकारात्मक अनुभव आहे त्या गोष्टी मी तुम्हाला आज सांगणार आहेत. तुम्हाला आवडल्यास त्या नक्कीच तुमच्या घरामध्ये करून पहा आणि तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता बघा, तुम्हाला एखादी व्यक्ती जर खूप विस्कटलेले केस, गबाळे कपडे, अस्वच्छ कपडे घातलेले दिसली तर तुम्हाला त्या व्यक्तीला पाहता क्षणी कसं वाटतं, एक बॅड इम्प्रेशन जातं किंवा तुम्हाला त्या व्यक्तीशी संवादही करूशी वाटत नाही किंवा त्या व्यक्तीजवळ जाऊही वाटत नाही. तसंच प्रत्येक व्यक्तीचा जसा ऑरा असतो, एक इम्प्रेशन असतं, तसंच आपल्या घराचा सुद्धा एक ऑरा असतो, एनर्जी असते आणि ती आपल्याला छान करायची आहे. तर त्याच्यासाठी मी तुम्हाला आता काही काही गोष्टी सांगणार आहेत ज्या मी करते त्या तुम्ही करा. तर पहिली गोष्ट आपण आपल्या ड्रेसिंग टेबलपासून घेऊया, जिथे आपण आपलं छान मेकअप वगैरे करत असतो तिथे. तर आता बऱ्याच लोकांची अशी ऐपत नाही आहे किंवा काही असं नाही आहे की ती वस्तू खूप महागडी आहे, पण बऱ्याच लोकांच्या ड्रॉवरमध्ये आपण पाहिले ना तर तुटलेले कंगवे असतात, पण त्यांच्यापासून काम चालू असतं, केस विंचरता येतात म्हणून ते तुटलेले कंगवे तसेच चालू असतात वापरात. किंवा विंटर आपल्या थंडीच्या सीझनमध्ये आपण आणलेले बॉडी लोशन्स ते एक्सपायर झालेले असतात, पण ते शिल्लक आहेत थोडे म्हणून त्या बॉटल्स तशाच पडून असतात. त्या वापरल्याही जात नाही आणि त्या फेकल्याही जात नाही, फक्त आहेत म्हणून ठेवले जातात. आता बऱ्याच आपण प्रोडक्ट आणतो, कॉस्मेटिक्स, क्रीम्स वगैरे, त्यासुद्धा सूट नाही झाल्या तर त्या तशाच पडून असतात किंवा एक्सपायर झाल्या पण त्या संपलेल्या नाहीत तरीसुद्धा त्या साठवून ठेवलेल्या असतात, कारण त्याच्यामध्ये क्रीम असते म्हणून. तर अशासुद्धा वस्तू आपल्या ड्रेसिंग टेबलमध्ये पडून असतात अशाच. जर तुम्हाला त्या वापरायच्या नसतील, एक्सपायर झालेल्या असतील तर त्या टाकून द्या आणि तुम्हाला सूट नसेल होत, वाप वापरत नसेल तर एखाद्याला देऊन टाका. काही लोकांना देऊ सुद्धा वाटत नाही, कारण त्यांनी त्याच्यासाठी खूप पैसे इन्व्हेस्ट केलेले असतात, पण त्या सतत समोर बघून, त्यांच्याकडे बघून ते क्लटर जमा करण्यापेक्षा त्या देऊन टाका. आणि कंगवे बदला, तेलाच्या बॉटल्स असतील संपलेल्या असतात त्यासुद्धा पडून असतात काही काहींच्या इथे तशाच ड्रॉवरमध्ये, कुठं खिडकीमध्ये पडून असतात. पावडरचे डबे संपलेले असतात किंवा तरीसुद्धा ते पडून असतात, तर ते सुद्धा बाहेर काढा. आपल्या साडीपिना असतात ज्या त्यांचे टोकं खराब झाल्यामुळे त्या वापरत नसतात, तरीसुद्धा त्या ड्रॉवरमध्ये पडून असतात. हेअरस्टाईलसाठी वापरल्या जाणाऱ्या बॉबी पिन्स, you pins त्या त्यासुद्धा खराब झालेल्या असतात, गंजलेल्या असतात, वाकलेल्या असतात, त्या त्यासुद्धा त्या ड्रॉवरमध्ये पडून असतात. आणि मी हे पाहिलेलं आहे आणि हे माझ्याकडे पण असायचं, पण मी वेळोवेळी आता ते क्लीन करत असते आणि मोजक्या चार वस्तू ज्या आपल्याला लागतात आणि आपण जेन्युअनली त्या वापरत असतो त्याच वस्तू मी त्या ड्रेसिंग टेबलवर माझ्या अस असतात. आणि आरशा आरसा आपल्या ड्रेसिंग टेबलचा आरसा नेहमी स्वच्छ ठेवा.
यूट्यूबवर तुम्ही पाहिलं आरसा साफ करण्यासाठी तर छान टेक्निक असते, एक बटाट्याची फोड वगैरे लावतात किंवा टाल्कम पावडरने साफ करतात. तर आपल्या ड्रेसिंग टेबलचा आरसासुद्धा तुम्ही स्वच्छ ठेवा, वेळोवेळी पुसत जा. काही काही लोक त्या चेहरा दिसतोय ना पटकन आपले भांग पाडतात, उरकतात आणि जातात. असं नका करू. तुम्ही वेळात वेळ काढून सुट्टीच्या दिवशी किंवा तुमच्या मुलांना सांगून तुम्ही ही कामं करून घेऊ शकता. फुटलेले आरसे असतात, फुटलेले आरसे घरात ठेवू नका. आता बाथरूममध्ये बाथरूममध्ये बऱ्याच वेळेस साबणाचं स्टँड तुटलेलं असतं किंवा पिचकलेलं असतं, तर ते खूप महाग नाही आहे, ते तुम्हाला दहा ते पंधरा रुपयामध्ये भेटतं. तर ते झालं. परत पाट तुटलेला असतो, बऱ्याच लोकांच्या बकेट्स तुटलेल्या असतात, हँडल तुटलेलं असतं, कडाने पिचकलेले असतात, पण त्याच्यामध्ये पाणी स्टोरेज होतंय म्हणून त्या ठेवलेल्या असतात. पण असं नाही की मी तुम्हाला खूप खर्चात टाकते, पण त्या आपण थोडेसे पैसे ॲडजस्ट केले तर त्या वस्तू घरात नवीन येऊ शकतात. याच्याने तुटक्या फुटक्या वस्तूंमधून एक निगेटिव्ह एनर्जी किंवा एक निगेटिव्ह ऑरा क्रिएट होतो, तो तुम्ही होऊन नका देऊ. तुम्ही तुटक्या फुटक्या वस्तू असं वेळोवेळी बाहेर काढा. किचनमध्ये सुद्धा पिचकलेले कप असतात, चिमलेले खूप चिमलेले भांडे असतात, तरीसुद्धा स्त्रिया ते वापरत असतात. पण खूप बघायला सुद्धा ते चांगलं नाही वाटत. तुम्ही मोजकेच भांडे वापरा, पण ते चांगले वापरा. तुटके फुटके कान तुटलेले मग कप वापरू नका. आता बऱ्याच घरांमध्ये मी पायपुसण्यासुद्धा पाहिलेले आहेत की त्या पायपुसण्यांची अगदी अवस्था झालेली असते, त्याच्यातून दोरे निघत असतात, फाटलेले तुटलेले असतात, जीर्ण झालेले असतात. त्या पायपुसण्यासुद्धा तुम्ही वेळोवेळी बदलू शकता. त्या तुम्हाला मार्केटमध्ये शंभर ते दीडशे रुपयापर्यंत, अगदी रोडला जो बाजार लागतो तिथंसुद्धा तुम्हाला मग चांगल्या दरामध्ये तुम्हाला चांगल्या पायपुसण्या भेटतात. त्यासुद्धा बदलत जा. त्याच्याने आपल्या घरात येणाऱ्या माणसांनाही छान वाटेल आणि आपल्यालाही छान वाटेल. आता बऱ्याच घरांमध्ये लहान मुलं असतात, तर त्यांच्या बंद पडलेली खेळणी जी असतात, जी इलेक्ट्रिक खेळणी असतात, रिमोटवर चालणारे चालणारी, जर ती वापरत नसेल, खेळत नसेल तर ती बंद पडलेली खेळणी ती सुद्धा तुम्ही टाकून द्या. फाटलेल्या तुटलेल्या बाहुल्या, रोबोट्स वगैरे जे वापरत नाही आहे, दुरावस्था झालेली ज्या खेळण्यांची, ती खेळणीसुद्धा तुम्ही घरातून काढून टाका. ह्याच्याने तुम्ही बघा तुमच्या घरात एक वेगळी एनर्जी येईल. आणि जे चांगल्या अवस्थेत आहे ती खेळणी घ्या, फक्त तेच ठेवा. आता तुम्ही मला सांगाल की तू खूप खर्चाची या गोष्टी सांगते, पण खरंच या इलेक्ट्रिक खेळणी जी असतात, जी बंद पडलेली असतात, ते खूप निगेटिव्ह एनर्जी क्रिएट करतात. बंद पडलेली घड्याळे असतील, हातातले सुद्धा बंद पडलेले घड्याळे कुठेतरी पडून असतात, ते एकतर नीट करा, वापरा, नाहीतर ती टाकून द्या किंवा कोणाला जे नीट करून वापरत असेल त्यांना देऊन टाका. अजून मग फुट फुटलेल्या फ्रेम्स असतील, तुटलेल्या फ्रेम्स असतील ज्या भिंतीवर आपण लावतो, तुटलेले स्टॅच्यू असतात शोकेसमध्ये ठेवलेले, मग ते तुटलेले आहेत पण एका बाजूने चांगले आहेत म्हणून ते सुद्धा ठेवलेले असतात. परत कुठे काही लोकांना सवय असते कुठल्या देवाला गेले की तिथून काहीतरी घेऊन यायचंच यायचंच म्हणजे यायचंच आठवण म्हणून, मग ते देवांच्या मूर्ती आणतात आणि शोकेसमध्ये ठेवतात. तर तसं करू नका. देव ह्या शोभेच्या वस्तू नाही आहेत, तुम्ही त्यांना शोकेसमध्ये नका ठेवू. फक्त तुमचे जे परंपरेने चालत आलेले देव देव देवी देवता आहेत त्यांचंच फक्त देव देवघरामध्ये स्थान द्या. शोकेसमध्ये देवांचे फोटो लावू नका.
अजून फुटलेल्या काचा वगैरे असेल तर त्या बदलून घ्या. परत अजून आपली फरशी असते, तडे वगैरे गेले असतील तर त्या फरशींचे तडे व्हाईट सिमेंटने तुम्ही भरून घ्या आणि तुमची जर कॅपॅसिटी असेल तर त्या फरशी बदलून घ्या. नाहीतर व्हाईट सिमेंट बाजारामध्ये भेटतं स्वस्त, तर तुम्ही ते भरून ते लिपून घ्या फरशा. आपल्या घराची ड्रेनेज लाईन आहे, किचनची ड्रेनेज लाईन आहे, त्या अगदी महिन्या दोन महिन्यातून ॲसिड टाकून त्या क्लीन करून घ्या. त्याच्याने सुद्धा आपल्या घरात एक एनर्जी चांगली राहते, वास्तूची एनर्जी चांगली राहते. त्याच्या ड्रेनेज लाईन क्लीन करून घ्या. त्याच्यामध्ये काही कॉक्रोच, झुरळं वगैरे, गोम वगैरे राहते, त्याचाही धोका जातो आणि ड्रेनेज लाईनसुद्धा क्लीन राहतात. शंभर रुपयापर्यंत किचन क्लीनर भेटतं आणि ॲ ॲसिडची बॉटल बऱ्याच लोकांना माहीत आहे आणि ते वापरतात सुद्धा. त्या ड्रेनेज लाईन वरच्यावर क्लीन करत राहा. आता सगळ्यात मोठा प्रश्न, जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे साड्या. तर बऱ्याच महिला साड्या घेऊन येतात दुकानामधून, त्या त्यांना तिथे खूप आवडतात आणि त्या आणतात, एक दोन वेळा घालतात, नंतर त्यांना त्यांना त्या आवडत नाहीत आणि त्यांना खूप पैसे घालवलेले असतात म्हणून त्या कपाटामध्ये तशाच पडून असतात किंवा त्यांना घालायला चान्स हवा असतो, पण तो नेहमीच कोणाचे लग्न येणार आहेत किंवा काय कार्यक्रम येणार आहेत, तर तुम्ही त्या आपल्या घरात जे सण होतात त्याला घालून बिंदास घालून टाका, कारण त्या अशाही पडून जीर्ण होणार आहेत. त्यापेक्षा तुम्ही त्या घाला, नाहीतर तुम्हाला जर घालायच्याच नसतील पण त्या तुम्हाला तुम्ही त्याला खूप पैसे घालवलेत म्हणून जपून ठेवले असतील तर त्या साड्या तुम्ही अगदी मन मोठं करून तुमच्या इथे कोणी मावशी असतील काम करणाऱ्या किंवा तुम तुमचे नातेवाईक कोणाला आवडत असेल ती साडी, तुमची बहीण असेल, मैत्रीण असेल, त्यांना तुम्ही ती साडी देऊन टाका आणि त्या कपा कपाटामध्ये थोडीशी मोकळी स्पेस करा आणि मोजकीच कपडे जी वापरताय ती ठेवा आणि ज्या महागातल्या साड्या असतील त्या तुम्ही घाला आणि सणांना घाला, त्याच्यावर छान फोटो काढा, कारण त्या साड्या तुम्ही सणांची किंवा लग्नाची वाट पाहण्यात त्या तशाच पडून राहतील, त्यापेक्षा वापरून घ्या. आणि आपली बेडशीट असो किंवा उशांचे कवर असू देत किंवा घराचे पडदे असू देत, ह्या सगळ्या जे आपण धुतो ते धुवून झाल्यानंतर एका बकेटमध्ये थोडेसे खडे मीठ घेऊन त्या खडे मिठाच्या पाण्यामध्ये हे एकदा न धुवून काढून पुन्हा दुसऱ्यांदा एका बकेटमध्ये स्वच्छ पाणी घेऊन पुन्हा एकदा ते पाण्यातून काढा आणि खडे मीठ थोडेसे पाण्यात टाकून तुम्हाला ज्या वस्तू धुता येतील त्या त्या खडेमिठाच्या पाण्याने धुवा आणि ज्या धुता येणार नाही त्या त्या पाण्याने एखाद्या कपड्याने पुसून काढा आणि ह्याच्यामुळे तुमच्या घरात बघा किती छान एनर्जी राहील. आणि डीमार्टला, मॉलला गेल्यावरती फक्त खूप आवडलंय म्हणून सामान गोळा करून घराचं स्टोरेज करू नका. घरामध्ये जितकी मोकळी स्पेस असेल ना तितकं आपल्याला मनाला प्रसन्न वाटतं. आणि माझं तर सांगू का, मी माझ्या घरामध्ये खूप फर्निचर केलं सुद्धा नाही आणि हॉलमध्ये सुद्धा खूप फर्निचर केलं नाही, कारण का की मलाच ते पुन्हा नंतर साफ करायला लागेल. आणि आपण फर्निचर करतो एका गोष्टीसाठी, नंतर त्याच्यावरती कुठे हेअरबँड ठेवू, कुठे काय ठेवू, घड्याळ ठेवू आणि चाव्याच ठेवू आणि असा खूप पसारा जमा होतो आणि तो नंतर आपल्याला दैनंदिन जीवनात इतकी कामं असतात आणि आपल्याला स्वतःची सुद्धा आध्यात्मिक प्रगती करायची असते, स्वतःला सुद्धा वेळ द्यायचा असतो. त्याच्यामुळे मी घरात खूप काम वाढेल असं काही घरात वस्तू आणूनच ठेवत नाही. घर जितकं मोकळं असेल तितकं पटकन साफ होतं आणि घरात जितकी माणसं असेल तितकीच मोजकीच भांडी वापरायला काढा आणि तीच घासून धुवून तीच रिपीट वापरा. खूप भांडीसुद्धा काढू नका. आम आमच्या घरात तीन माणसं आहेत आहेत तर मी मोजकीच भांडी वापरते, तीच वापरून ठेवते, बाकीचे मी ठेवून दिले आहे, कधी सणावाराला लागतात. त्यामुळे घरात जितकं मोजकं सामान ठेवता येईल तितकं ठेवा आणि स्वतःला सुद्धा वेळ देता येईल असं तुम्ही हे करा. नाहीतर घरात आपण खूप सामान गोळा करतो आणि त्याचीच साफसफाई करण्यात आपला अख्खा दिवस निघून जातो आणि काही काहींना होतही नाही साफ करणं, मग त्याच्यावर धूळधाण येते आणि मग बाहेरून येणाऱ्या लोकांना तेच हवं असतं की कुठे नावं ठेवू म्हणून काही लोकांना. तर असं मी माझ्या घराला मॅनेज करते आणि ही एक घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी राहते. तुम्ही नक्की करून बघा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माझी छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.